बरं काय मी काय म्हणतोय, आज एका दुपारून रानातलं खत पांगून घेऊ.
काय? हम्म. हम्म.
हा, आणि ते दोन बाबा आहे का
हो.
हा.
त्याची ज्वारी काढाय घेतली, संध्याकाळून ती सुरुवात बी करू आपण. हा, ऊन उतरल्यावर म्हणजे नाही का कामं उरकून जाते ती, आणि काय असतं घरची कामं ती आपली सकाळचीच उरकून घ्यायची.
चालतंय जाऊ.
काय उन्हामुळं कामं उरकत नाही एक तर, तेव्हा माझ्याबरोबर या कुणीतरी मग.
बरं येते की मी.
जाते तुम्ही दोघं बाबा.
हा, ते आयला फोन कोणाचा कडे?
कुणाचं आलंय?
हॅलो,
हा मामा.
हा बोला की पाहुणं.
अहो, आम्हाला तेच निरोप द्यायचा होता, मुलगी पसंत आहे.
<laughs> असं आहे वय, चालतंय चालतंय, मग लागू पुढच्या तयारीला. काय मग आता
हो हो, चालेल चालेल.
या लवकर, मग पुढली बैठक ठरवून घेऊ. हा, फोन करतो तुम्हाला संध्याकाळून.
हो हो, चालेल चालेल.
हा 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 ठेवू का मग?
काय म्हणले हो पाहुणे?
कुणाचा फोन होता?
अगं ते मध्यस्थाचा फोन होता.
काय पाहुणे?
बया बरं झालं.
अगं ते पोराकडचे ना त्यांना आपली बाजू एकदम पटली बघ, आणि ते म्हणले आता आहे ना यंदाच्या उन्हाळ्यात लग्नच करून टाकू.
हा होय. हा ना, बरं झालं बाया तेवढं तरी.
मग मी आता एक काम करतो, पाटलाकडनं आहे ना पहिलं कर्जाची थोडीफार आपली घेतो मदत.
हा.
हा, आणि ना घरीच आपलं मांडवात उड उडकून टाकू बार.
हम्म, तरी सगळं त्याला करतो म्हणले, काय आपलं भांडे भाषण तर द्यावं लागतं.
<laughs>
झालं का तुमचं बोलून? मला विचारा.
हिचं काय झालं आता मधीच?
मला लग्न नाही करायचं.
काय?
काय म्हणजे?
तसं नको म्हणू.
कस कसं म्हणजे?
अगं पण तू जरी शाळा शिकत असली तर मोरचं चट विचारून पुसून बघू, आलेलं थळ डावली ते कशाला?
तू बस शांत, तुला काही समजत नाही. नाना, मला आताच लग्न करायचं नाहीये.
अगं
आताच लग्न करायचं नाही मग कधी करायचं?
अहो मला शिकायचंय पुढं.
अगं मग तुला शिकायला कोण नको म्हणलंय? आपण तर पाहुण्यांना विचारू, विचारपूस करू.
पाहुण्यांना विचारू म्हणजे? याच्या आधी पण तुम्हाला बळजबरी उभं केलं होतं, तेव्हा झालं तयार मी. आता आता माझ्याकडून होणार नाही. मला शिकायचंय आणि जॉबला लागायचंय मला, बस.
अगं मग तुला कोण नको म्हणलंय? शिकू तुला कोण नको म्हणले का मला सांग. आम्ही काय
मग नको म्हणलं मग लग्न कशाला लावून देताय माझं?
बोला बाय तुम्हीच, त्या पोरला काय बोलते कळतच नाही मला तर.
अगं पाहुणे पाहुण्यांना विचारून पुसून घेऊ, तुला मोर शिकायचं असलं तर पाहुण्यांना दादाला सांग तसं.
कसं सांगायचं?
अगं पण तुला थोडीफार अक्कल आहे का? तुझं लग्न होणं म्हणजे माझ्यावरचा लय मोठा भार हलका होईन. आणि हे बघ, कवर मी तरी लोकांच्या असल्या मजुऱ्या करणारी आणि तुला सांभाळत बसणारी.
अहो नाना, पण माझी इच्छा आहे शिकायची पुढं.
अगं पुढे शिकायची मसीच आहे, तिकडे नवऱ्याकडे जाऊन शिक, तुला काय शिकायचं ते.
त्यांनी नाही शिकवलं मग?
आता तुमचं तुम्ही बघून घ्या नवरा बायको, पण असं नको करू.
अहो तसं रे, आपण पाहुण्यांना विचारू ना, पण पाहुणा होच म्हणणार आहे तर.
तू थांब जरा, मला बोलू दे हिच्या बरोबर. अगं काय लग्न झालं एकदा, त्या माणसांचा बी आपल्याला आधार होईन. मला कधी काय मदत लागली त्यांना मागता येईन, माणसं वाढते ना आपली.
अहो मग मी जॉब लागून पण तुमची मदत करू शकते ना.
अगं जो आपण फिप ते आपल्यात नाही करत बाई, तू ऐकून घे. कर्जाचा डोंगर झाला इकडं माझ्यावर, आता त्यात मी कसं घर चालवतोय आणि कसं तुला सांभाळतोय माझं मला माहिती.
मला सगळं कर. अहो नाना, मला सगळं समजते, पण माझी इच्छा आहेत का नाही काही? मला शिकायचंय, जॉबला लागायचंय.
अगं पुरी गरीबाला इच्छा मारूनच जागावं लागतंय, तो ऐक माझं.
अ, गरीब गरीब म्हणून तुम्ही प- मग माझं वाटोळं करता का?
मग चांगलं आलेलं असतं हुंडारून लावती का तू? एवढं चांगली जागा आली आहे, परत येईन का आपल्याच्यानी?
का नाही येणार?
का नाही येणार ना? मग एक काम कर, तुला शिकायचंय ना, कॉलेजच करत बसायचंय ना, तू इथून झक मार तिकडं, शिक नाही तर काही कर.
सांग ना आई नानांना.
आता मी तरी काय बोलू सांग बरं, एवढे चांगले पाहुणे तुला नग नगच करायलीस तर.
तुम्हाला ठेवायचंच नाही मला घरात.
आणि नाही नाही शिकत बस तू, परत असली जागा माझ्याच्यानी येणार नाही.
हा, नाही तर आम्हाला वजा झाले तुझं.
आणि शिकन तुझी तूच लग्न कर,
हा, ते तू बघ नंतर, आम्हाला नको सांगत बसू.
आणि नाही लग्न जमलं ना तशीच घरात राहा, मग मग मला बोलून द्यायचं नाही कोण. मग हेच पाहिजे ना तुला? जाऊ दे का माणसात नाक खाली माझं. अगं पोरी असली जागा शोधूनच सापडायची नाही आपल्याला. ऐक माझं जरा.
ठीक आहे, पण माझा पण विचार करा नाना, मला पण माझ्या पायावर उभं राहायचंय ना.
अगं सगळं ठीक आहे तुझं, पण आमचा विचार कर तू. गरीब बापाचा एकदा तरी विचार कर. तुझा विचार करायला आयुष्य पडलंय, मी मरायच्या आधी निदान मला तुझं चांगलं झालेलं तर बघू दे.
अहो नाना असं नका बोलू.
आणि हे बघ, देतोय ते चांगली जागा आहे का नाही? पोरगा वाईट आहे का? होय पोरगा वाईट आहे काय?
कसले चांगले पाहुणे आहेत ती, नुगा हाताने तशी करायला लागली आहे.
पैसा पाणी सगळं आहे त्यांच्याकडे.
त्यांना आपण समजून सांगू.
आणि वाटल्यास मी आहे ना त्या पोराला बोलून बघतो मी, पण तू नाही म्हणू नको आता लग्नाला.
हा.
काय बोलतो त्याला?
त्याला सांगतो मी लग्न झाल्यावर हिला शिकायचं तर थोडं शिकायचं बघू दे, आणि त्याला काय नोकरी व्यवसाय धंदा पाणी काय करायचंय करू दे पोरीला, पोरगी गुणाची आहे माझी.
ठीक आहे, तुम्ही असं म्हणत असाल तर मग तयार आहे मी.
चालतंय बाई, मग सांगू का पाहुण्यांना मी या म्हणून इकडे?
सांगा, पण सगळं बोलून घ्या आधीच.
सगळं बोलतो, पण तुला पोरगा पसंत आहे ना?
हा म्हण बाई पटकन.
हां.
हा मग आम्ही पुढचं आता उरकायला लागतो.
हा मग.
हा जा
हा, बघते मी रुकवा रुकवत पिकवत करायचा.
हा हा.
बरं झालं, कोरडायला टाक, गहू बी भिजायला टाक, करू तेवढा मग घेऊ आधी.
हम्म.